भाजपाच्या शिष्टमंडळाने केला वीज कर्मचाऱ्यांचा पोलखोल. पेणमधील चाललेल्या वीज कर्मचाऱ्यांचा कारभार आज भाजपाच्या शिष्टमंडळाने उघडकीस आणला असून वारंवार लाईट जात असताना कुठल्याही पद्धतीने अधिकारी यांच्यावर लक्ष देत नाहीत व उलटी उडवाउडवीची उत्तरे देतात. खेडेगावमध्ये कारखानदार आहेत, अनेक व्यावसायिक आहेत, त्यांना व्यवस्थित वीज पुरवठा होत नाही व अधिकाऱ्यांनी केलेल्या भ्रष्टाचार याची पोलखोल आज भाजपाच्या शिष्टमंडळाने पुराव्यासहित उघडकीस केला आहे. जर या अधिकाऱ्यावर कारवाई झाली नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडल्या जाईल असा इशारा या शिष्टमंडळाने अधिकाऱ्यांना दिला आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, Raigad, पेण.
काका, जिते भागासाठी सातत्याने लाईट जाते, लोकांचा बराचसा प्रॉब्लेम येतोय, नको नको ते शब्द तुमच्यासारख्या माणसाला ऐकायला लागतात, काय सांगाल?
विशेष करून जिते विभागामध्ये खारपाडा, जिते, खरोशी, बलवली, दुरशेत, आंबिवली अशी सर्व गावं येतात आणि मी गेल्या वर्ष दीड वर्षांपासून अनुभवतो आहे की रात्री रात्री 2-2 3-3 वाजताना तिथल्या जनतेचे फोन येतात की सकाळी रात्री 9 वाजल्यापासून ते आत्तापर्यंत लाईट नाही आहे. अशी रोज समस्या तिथे आहे की रात्री रोजच्या रोज तिथे लाईटचं कपात केली जातं. त्याला कारण मला वाटतं क्वारीचं व्यवसायामुळं त्यांना ती समस्या भेडसावत असेल असं मला वाटतं. आणि अशा प्रकारची समस्या आम्ही जिता विभागाचे अभियंता यांच्याबरोबर कानावर अनेक वेळा टाकलेले आहे, परंतु त्याच्यावरती योग्य तो उपाययोजना अद्यापर्यंत झालेली नाही. त्याचबरोबर या तालुक्यामध्ये गणपती व्यावसायिक खूप मोठ्या प्रमाणावर इथे आहेत आणि गणपती व्यवसायावरती मोठ्या प्रमाणावर अनिष्ट परिणाम होत आहे, त्यांच्या उद्योगावरती परिणाम होत आहे. त्या अजून काही छोटे उद्योगवाले आहेत, दुग्धजन्य पदार्थ जे फ्रीज ठेवून विकतात त्यांना देखील या लाईटचा भारनियमनाचा आणि अवेली जात असलेल्या लाईटमुळं मोठा नुकसान सोसावं लागतं. आणि ती समस्या जशी आमच्या अध्यक्षांनी जशी आमच्या शिष्टमंडळानं अधीक्षक साहेबांकडे मांडली तशाच प्रकारे मीही अशा प्रकारची समस्या मांडलेली आहे. त्याच्यावरती निश्चित उपाययोजना होईल असं मी विश्वास व्यक्त करतो. आणि अन्यथा जर अशा प्रकारे उपाययोजना झाली नाही तर आम्ही अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे इथल्या उपअभियंता आणि इतर शाखा अभियंता यांच्यावरती कारवाई करण्यासाठी अधीक्षक साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे आणि ते पुरा करतील अशी आशा आहे.
आज ग्रामपंचायतीचे सर्व शिष्टमंडळ, सरपंच आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आपण MSEBला एक धडक दिलीत. लाईटीचा प्रॉब्लेम हा संपूर्ण पेण तालुक्यामध्ये आहे. आपल्याला साहेबांनी काय उत्तरं दिली?
साहेबांनी उत्तरं असे दिलेली आहेत. आमची मागणी अशी होती की जो विजेचा लपंडाव चाललेला आहे हा का होतोय?
ज्यावेळी वादळ वारे होतात त्यावेळी लपंडाव झाला, लाईट गेली आम्ही समजू शकतो, पण ज्यावेळी वादळ वारा नाही, फक्त किंचितचा रिमझिम पाऊस पडतो, अशा वेळी जर का तासनतास लाईट जात असेल त्याचं कारण काय? आणि मुळात काय झालेलं आहे, राज्य शासनाने आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी, त्यांच्याकडे ऊर्जा खाता आहे, त्यांनी ह्या ग्रामीण भागातील ज्या जुन्या लाईनी, जुने पोल, डीपी ह्या बदलण्यासाठी निधी दिलेली आहे आणि ही निधी दिलेली असताना देखील हे लोक कुठलंही काम न करता किंवा परस्पर कागदी खेळ करतात, कागदावरती बदललं असं दाखवतात आणि भ्रष्टाचार करतात. त्यांनी जर का भ्रष्टाचार न करता जर का ह्यांनी जे हे लाईट पोल आणि जे जुन्या लाईनी बदलल्या असत्या तर कदाचित हा विजेचा लपंडावच झाला नसता. आणि आमचा आरोप आहे की हे जे अधीक्षक अभियंता आहेत बिकड साहेब, या बिकड साहेबांनी ह्या पूर्ण प्रकरणाची चौकशी करावी आणि चौकशी अंती जर का हे दोषी आढळत असतील तर यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी. नवे निलंबनानंतर ह्यांनी जेवढा भ्रष्टाचार केलेला आहे त्या रकमेची वसुली करण्यात यावी या अधिकाऱ्यांकडून.
ठेकेदारांना कुठंशी हातात हातात धरून हे कुठेतरी हे प्रकरण दाबलं जातं किंवा ह्या गोष्टी बंद दाबल्या जातात असं काय?
निश्चित निश्चित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचे संबंध हे वर्षानुवर्षांचे प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आहेत. हे बिलं काय अधिकारी स्वतःच्या नावावर काढत नाही, हे ठेकेदारांच्या नावावरच काढत आहेत आणि ठेकेदारी सामील असल्याशिवाय हा भ्रष्टाचार होणे शक्यच नाही आहे. त्यामुळे अशा ठेकेदारांचे लायसनही रद्द करण्यात यावे अशी आम्ही मागणी करत आहोत.
जर हे साहेबांनी जर कारवाई यांच्यावर केली नाही तर आपलं पाऊल पुढचं पाऊल कसं असेल?
या अधीक्षकांवर मुख्यमंत्र्यांनी कारवाई करावी असं आम्ही निवेदन तात्काळ आमच्या आमदार आणि खासदार आदरणीय रविशेठ पाटील आमदार साहेब आणि आदरणीय धैर्यशीलदादा पाटील खासदार साहेब यांच्या मार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना सुपूर्द करू.
धन्यवाद.
पेण तालुक्याचे आज सगळे जे निवेदन आले ते मला प्राप्त झालं आणि जे प्रॉब्लेम आहेत आमच्या अधिकाऱ्यांबद्दल, विजेच्या लपंडावाविषयी आणि काही झालेल्या कामाविषयी याची मी चौकशी समिती नेमून हलगर्जीपणा केलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करेल आणि येत्या 8 ते 10 दिवसात आपली राहिलेली कामं मेंटेनन्सची, दुरुस्तीची मी स्वतः जातीने लक्ष घालून ती करून घेईल अधिकाऱ्यांकडून आणि आपल्या पेणकरांना उत्तम आणि सुरळीत वीज पुरवठा कसा सुरू राहील याची मी खात्री देतो.